हाय फ्रेंड्स, मी प्रोफेसर VM Kulkarni. आज एक छोटीशी स्टोरी तुमच्यासाठी. एकदा काय होतं, संत कबीरदास संत जनाबाईंची ख्याती फार ऐकतात. मग ख्याती सर्व दूर पसरते जनाबाईंची की संत जनाबाई आहेत पंढरपुरामध्ये, त्या खूप निसीम भक्त आहेत विठ्ठलाच्या, अशी सर्व दूर ख्याती पोचते. आणि मग ती वार्ता ऐकू येते कबीरदासांना. मग कबीरदासांना फार अप्रूप वाटतं, त्यांना फार भेटायची इच्छा होते की एकदा तरी संत जनाबाईंना भेटलं गेलं पाहिजे. मग संत कबीरदास निघतात, चालत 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 असं हळूहळू ते पंढरपुरात पोचतात. पंढरपुरात पोचल्यानंतर ते एका ठिकाणी येतात, तिथे विचारतात की ते संत जनाबाई आहेत. मग त्यांना कोणीतरी सांगतं की तुम्ही त्या पुढच्या गल्लीत जा, तिथे त्या असतात. मग ते जातात पुढच्या गल्लीत. तिथे गेल्यानंतर ते एका स्त्रीला विचारतात की इथे एक संत जनाबाई म्हणून आहेत. हो म्हणे, इथे एक जनाबाई असतात, पण ते आता नदीवर गेलेले आहेत म्हणे. मग संत कबीरदास नदीवर जातात. <clears throat> नदीवर गेल्यानंतर तिथे दोन बायांचं एकदम प्रचंड मोठं भांडण चाललेलं असतं, खूप आरडाओरडी चाललेली असते. आणि त्या दोघं बायांच्या समोर शेणाच्या ज्या गौऱ्या असतात, ह्या गौऱ्यांचा असा ढीग पडलेला असतो शेणाच्या गौऱ्यांचा, आणि त्या दोघीजणी भांडत असतात खूप मोठमोठ्याने. मग आता संत कबीरदास थोडा वेळ बघतात आणि इकडं तिकडं बघतात की कोणी दिसतंय का बुवा त्यांना, कारण आता ते ज्या भांडतायत त्या तर संत नसतीलच. मग ते आजूबाजूला इकडं तिकडं बघतात, पण ती दुसरं तिसरं तिथं कोणीच नसतं आणि ह्या दोघं बायाच असतात. मग बराच वेळ थांबून कबीरदास त्यांच्यासोबत जातात, त्यांच्याजवळ जातात आणि त्यांचं भांडण थांबवून त्यांना विचारतात की संत जनाबाई इथे कुठे आहेत का म्हणे. मग एक बाई जी असते ती एकदम जोरात ओरडते, कोण म्हणे संत जनाबाई, हीच ती जनी म्हणे. असं ती एक बाई ओरडते, हीच ती जनी म्हणे. मग आता हिने माझ्या, ती बाई लगेच त्या कबीरदासांकडे कंप्लेंट करते की हिने माझ्या सगळ्या गौऱ्या एकत्र करून टाकल्या म्हणे, हिच्या गौऱ्या कुठल्या आणि माझ्या गौऱ्या कुठल्या ते आता समजतच नाही म्हणे, आणि हिने सगळ्या माझ्या गौऱ्या घेऊन टाकल्या म्हणे. आणि संत जनाबाई त्यांच्याशी, त्या बाईशी पण भांडत होत्या. त्या तिला सांगत होत्या की मी तुझ्या गौऱ्या मिक्स केल्या नाही, माझ्या गौऱ्या सगळ्या वेगळ्या आहेत. या गोष्टींवरनं त्या दोघींचं ते भांडण चाललं होतं. मग आता ती जी दुसरी बाई असते ती संत कबीरदासांनाच म्हणते की आता तुम्ही आलेत ना, तुम्हीच न्यायनिवाडा करा, की तुम्हीच माझ्या गौऱ्या मला वेगळ्या काढून द्या आणि हिच्या गौऱ्या हिला वेगळ्या काढून द्या, शेणाच्या गौऱ्या. संत कबीरदास असा डोक्याला हात लावतात की सकाळपासनं मी पायी चालत आलो, सगळ्यांना पत्ता विचारत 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 मी नदीपर्यंत आलो आणि आल्यानंतर मला काय काम मिळालं? मला काम दिलं गेलं की गौऱ्या, हिच्या गौऱ्या वेगळ्या आणि हिच्या गौऱ्या. आता शेणाच्या गौऱ्या दोघींच्या सारख्याच दिसत आहेत आणि ह्या दोघी वेगळ्या करू कसं काय? मग कबीरदासांना थोडंसं, संत कबीरदासच होते ते पण, मग त्यांना थोडंसं ज्ञान झालं की नाही, काहीतरी याच्यामध्ये लीला असावी. मग कबीरदास शांतपणे जनाबाईंना विचारतात की माऊली, तुमच्या गौऱ्या कुठल्या आहेत? म्हणे बघा, माझ्या तनी मनी ध्यानी नेहमी विठ्ठल असतो म्हणे. मग मी कुठलंही काम करताना माझ्यासोबत विठ्ठलच असतो म्हणे. मग तुम्ही माझी कुठलीही गौरी उचला, त्या गौरीवर तुम्हाला विठ्ठल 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 ऐकूच येईल म्हणे. संत कबीरदास गौऱ्या उचलतात, गौऱ्या उचलून कानाला लावतात आणि अक्षरशः त्या गौऱ्यांमधनं विठ्ठला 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 असा आवाज येत असतो. संत कबीरदास तसेच स्तब्ध होतात, जनाबाईंना नमस्कार करतात की आपण जे एवढे लांबून आलो तर खरंच ही एक श्रेष्ठ व्यक्ती आहे आणि हिचंच आपण आज दर्शन घ्यायला आलेलो आहोत, तिलाच आपण भेटायला आलेलो आहोत. तर ही होती एक छोटीशी स्टोरी. भक्ती करा, तन मन धन लावून भक्ती करा, प्रत्येक कामात देव शोधा, प्रत्येक कामात देव आहे. Thank you very much for watching. Please like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.